ओबीसीवर अन्याय करायचा नाही ही भूमिका सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये आणि त्या दृष्टिकोनातूनच सरसकट मराठ्यांना ओबीसी म्हणा या मुद्द्याशी सरकार सहमत नाही. कारण मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे आणि मराठा समाजाला तसं पाहिलं तर आमच्या केंद्र सरकारने दहा टक्के आरक्षण जे आहे ते इकॉन इकॉनॉमिक विकर सेक्शनला दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसचं आरक्षण, आणि त्याच्यामध्ये मराठा समाजालाही चांगला फायदा होतो आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सर्वात अगोदर मी मांडली होती आणि ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे.
केलं जाईल असं विरोधकांकडून म्हटलं जात आहे नितीश कुमारांकडून.
मला वाटतं की बिहारमध्ये तसं होणार नाही. मागच्या वेळेला आपल्याला माहीत आहे की बिहारमध्ये बी जे पीच्या सत्याहत्तर जागा आल्या होत्या आणि त्या ठिकाणी नितीश कुमार यांच्या पंचेचाळीस जागा आल्या होत्या. तरीसुद्धा नरेंद्र मोदी यांनी शब्द दिला होता की आमचे पुढचे मुख्यमंत्री नितीश कुमारच राहतील. तर Maharashtra मध्ये काही असं सांगण्यात आलं नव्हतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नंतर होणार आहेत म्हणून. फक्त त्यांचं ते मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जातील अशी अनाऊन्समेंट करण्यात आली होती. पण बी जे पीची एकशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सत्तावन्न जागा निवडून आल्या, अजितदादा यांच्या एकेचाळीस जागा निवडून आल्या आणि विरोधकांचं पानिपत या निवडणुकीमध्ये जनतेने हे केलेलं आहे. त्यामुळे संविधानाचा मुद्दा, आरक्षणाचा मुद्दा विधानसभेमध्ये चालला नाही आणि भरभरून आम्हाला लोकांनी मतदान केलेलं आहे. लाडक्या बहिणींचा बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतल्यानंतर लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी उभ्या राहिल्या. दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आमच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळं आम्हाला मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं
प्रकल्पासाठी, रस्त्यासाठी एक जलसमाधी झालेली आहे, त्यासाठी आपण काहीतरी मदत किंवा त्यांचा.
हां, तर आता जे महादू काय नाव
विनोद पवार विनोद पवार विनोद पवार विनोद पवार विनोद पवार.
विनोद पवार हां, विनोद पवार जे आहे ते विनोद पवार या जळगाव जामोद या मतदारसंघातले तालुक्यातले होते आणि नदीच्या काठेवर त्या ठिकाणी रोडसाठी आंदोलन सुरू होतं आणि अचानक त्यांनी त्याच्यामध्ये उडी मारली आणि ते त्यांनी जलसमाधी घेतली आणि त्यामुळं आता ते त्यांची अडचण त्यांच्या कुटुंबाची झालेली आहे. त्यांची पत्नी, त्यांची आई, त्यांची मुलगी, मुलगा ते मला भेटले आता आणि मी ताबडतोब कलेक्टरना फोन लावला. त्यानंतर जिल्हा परिषद आपले पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. तर सध्या त्यांना तात्पुरती नेमणूक त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना परमनंट करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवण्यासाठी संजय कुटे हे सुद्धा इथले आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ते प्रयत्न करतील, मी प्रयत्न करणार आहे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
साहेब, दलित पक्ष, दलित संघटना तर एकत्र आल्या.
नाही, मला असं वाटतं मी अशी भूमिका मांडली होती की साऱ्या देशातले दलित जर एकत्रित आले तर एक मोठी ताकद उभी राहू शकते आणि मायावती उत्तर प्रदेशमध्ये आहेत, मी Maharashtra त आहे, प्रकाश आंबेडकर Maharashtra त आहेत, चिराग पासवान बिहारमध्ये आहेत, असे अनेक राज्यामध्ये अनेक नेते त्या दलित समाजाचे आहेत. तर हे सगळे नेते जर एका पक्षामध्ये आले तर चांगलीच गोष्ट आहे. जर एका पक्षामध्ये येत नसतील तर एखादं फेडरेशन करून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे कुठला तरी निर्णय घेतला तर मला वाटतं की त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. तर Maharashtra मध्ये मागच्या वेळेला आम्ही एकत्रित आलो, काँग्रेससोबत आमचा अलायन्स झाला आणि आम्ही चार लोक जनरल सीटवर निवडून आलो. विदर्भामध्ये आमचे ते तीन लोक जे आहेत ते जनरल सीटवर निवडून आले, अकोला, अमरावती आणि चिमूरला, आणि मी मुंबईमध्ये निवडून आलो होतो. त्यामुळे एकत्रित आलो तरी आपली मोठी ताकद आहे. त्यामुळं जर असं झालं तर देश पातळीवर मायावती सिनियर आहेत, त्या चार वेळेला मुख्यमंत्री युपीच्या राहिलेले आहेत. त्यामुळे जर असं झालं उद्या तर मायावती या या आमच्या सगळ्यांच्या त्या नेते असतील. आणि Maharashtra मध्ये जर ऐक्याचा विचार करायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. जर रिपब्लिकन पक्ष जर एकत्रित आला तर विदर्भामध्ये आमची मोठी ताकद आहे, विदर्भामध्ये त्याचा चांगला फायदा होऊ शकतो, Maharashtra चांगला फायदा होऊ शकतो. तर Maharashtra मधले जर सुद्धा सगळ्या गटातटाने एकत्रित आलं पाहिजे अशा पद्धतीची माझी भूमिका आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करण्याची माझी तयारी आहे.
आगामी.
महायुतीच्या माध्यमातून मुंबईमध्ये आमची ताकद आहे आणि मुंबईमध्ये आम्हाला एक पंधरा सोळा जागा मिळाल्या पाहिजे यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. मी माननीय देवेंद्रजींना बोललेलो आहे. त्यानंतर आता मुंबईचे अध्यक्ष आपले साटम आहेत त्यांनाही बोललेलो आहे आणि डिसेंबर जानेवारीमध्ये या निवडणुका येण्याची शक्यता आहे. त्याच्या अगोदर जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि नगरपालिका ज्या आहेत त्या निवडणुका त्या डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व निवडणुकांमध्ये आम्हाला काही जागा मिळाव्यात. जिल्हा परिषदेमध्ये जिल्ह्यामध्ये एक चार पाच जागा, सात आठ जागा प पंचायत समितीच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत नगरपालिकेला त्या ठिकाणी काही उमेदवार आर पी आयला जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे आणि तशी चर्चा झालेली आहे.